स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमकं बीड जिल्ह्यात काय चित्र असू शकतं या संदर्भामध्ये आपण आढावा घेतोय आमच्या विविध वार्ताहराकडनं. आजच्या भागामध्ये आपण केज मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती असेल याच्याबद्दल बोलतोय. जसं की केज मतदारसंघात आपण पाहतो येसू बडगाव असेल किंवा विडा असेल, हे सर्कल ओपन सर्कल आहे. मग नेमकं या ठिकाणी राहुल सोनवणे किंवा मग स्वतः खासदार बजरंग सोनवणे यांचे पुत्र किंवा रमेश आडसकर यांच्याच घरातून ऋषिकेश आडसकर, ज्यांना की तशी मोठी संधी द्यायला पाहिजे, युवा नेते आहेत, पण त्यांना पण या ठिकाणी संधी मिळू शकते. विडा ओपन मतदारसंघात पण अनेक बलाढ्य उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. आज आपण आमचे केजचे वार्ताहर दीपक नायकवाडे यांच्याबरोबर बोलतो. दीपक, केज मतदारसंघात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं काय चित्र आहे?
केज मतदारसंघामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ह्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये दुरंगी होतील असे चिन्ह दिसत आहेत. भाजपाचे वर्चस्व असल्याने बहुतांश जिल्हा परिषद पंचायत समिती या भाजपाच्या ताब्यात जाण्याचे चिन्ह दिसत आहे. हे भाजप मतदार संख्या जास्त असल्याने याचा फायदा निश्चितच भाजपाला होणार असल्याचे चिन्ह दिसत आहे.
आरक्षण यावेळेस जे आरक्षण सुटलं त्या आरक्षणामध्ये मात्र मोठे मोठे मी म्हण मी मी म्हणणारे, गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असणारे उमेदवार यांचा पण भ्रम निराश झाला. तर नेमकं या आरक्षण निकषानुसार केज मतदारसंघात नेमका कसा परिणाम होईल?
केज मतदारसंघातील बहुतांश मतदारसंघ राखीव झाल्याने या निवडणुकीमध्ये नवीन चेहरे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पाहण्यास मिळतील.
माजलगाव, धारूर आणि केज या तिन्ही ठिकाणी स्वतःचं वर्चस्व तयार करण्याचा प्रयत्न रमेश आडसकर करतायत, जे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत. तर नेमकं केज मतदारसंघाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये रमेश आडसकर किती प्रभाव टाकतील?
आडसकरांची भूमिका ही जी आहे ते खायचं कणगीचं आणि गायचं इरल्याचं अशी अवस्था आहे. विधानसभा निवडणुकीसाठी माजलगाव मतदारसंघ आणि जिल्हा परिषद निवडणुका आल्यानंतर केज मतदारसंघ याच्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते होते, जे बाबुरावजी आडसकर यांनी जे कार्यकर्त्यांचा एक समूह तयार केला होता, तो आडसकरांच्या या खेळीच्या वातावरणामुळे त्याच्यामध्ये फूट पडल्याने अनेक कार्यकर्ते आडसकरापासून दुरावलेले चित्र दिसत आहे. त्यामुळे आडसकरांना केज मतदारसंघामध्ये परत एकदा आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी फार मेहनत घेण्याचे चित्र दिसून येत आहे.
रजनी पाटील, ज्या की एकेकाळच्या खासदार होत्या, काँग्रेसचं काँग्रेसमधलं मोठं प्रस्थ होतं आणि ते आता मल्टी स्टेटच्या एक सदस्य आहेत मल्टी स्टेट कॉर्पोरेशनच्या. नेमकं रजनी पाटील आणि अशोक पाटील यांचा या निवडणुकीत किती प्रभाव राहील?
स्थानिक नेते असलेले माननीय रजनीताई खासदार, विद्यमान खासदार रजनीताई पाटील, माजी मंत्री अशोकराव पाटील यांनी या मतदारसंघामध्ये आपली कर्तबगारी काहीच नसल्याने केज मतदारसंघामध्ये काँग्रेसला मात्र यामध्ये एवढं वर्चस्व आपलं दाखवता येणार नाही.
मग धनंजय मुंडे आणि त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे तसं तर दोघं वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, या दोघांचा एकत्र प्रभाव केज मतदारसंघात युतीचे म्हणून हे जर परळीत लढतायत तर त्या हिशोबाने आणि दोघांनी एकत्र जर ताकद लावली तर नेमकं केज मतदारसंघाचं चित्र कसं राहील?
भाजपाचे पारडे जड असल्याने याचा फायदा मात्र त्यांना दिसून येईल. यामध्ये भाजपांना पंकजाताई मुंडे यांना आणि गोपीनाथराव मुंडे साहेब यांना मानणारा मतदारसंघ मतदार मोठ्या प्रमाणात असल्याने याचा फायदा मात्र भाजपांना होण्याचे चिन्ह दिसत आहेत.
दीपक, तसं आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचक वक्तव्य केलं की ज्या ठिकाणी युती होणार नाही त्या ठिकाणी स्वतंत्र लढावं, जेणेकरून की आपलेच घटक पक्षाचे किंवा आपल्या पक्षाचे उमेदवार दुसरीकडे जाणार नाहीत आणि दुसऱ्याला फायदा होणार नाही. नेमकं या पार्श्व पार्श्वभूमीवर जर केजचा विचार केला तर केजमध्ये युती आघाडी होईल की स्वतंत्र निवडणूक लढली जाईल?
केज मतदारसंघामध्ये आगामी परिस्थिती पाहता स्वतंत्र निवडणूक लढवण्याकडेच भाजपा कार्यकर्त्यांचा किंवा स्थानिक कार्यकर्त्यांचा कल जास्त दिसून येत आहे. यामध्ये शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे, शरद पवार यांच्या गटाचे, अजित पवार यांच्या गटाचे उमेदवार आपापले पक्षश्रेष्ठीकडे तिकीट मागण्यासाठी इच्छुक असल्याने ह्या निवडणुका स्वतंत्रपणे होतील अशी चर्चा वर्तवली जात आहे.
केजच्या आमदार नमिता मुंदडा आणि नंदुशेठ मुंदडा यांच्या दोघांसाठी मात्र आता लढाई दोन्हीकडची दिसते. अंबेजोगाईला पण त्यांना त्यांची स्वतःची लढाईमध्ये लक्ष द्यायचं आणि केजसाठी पण लक्ष द्यायचं. नेमकं काय वाटतंय, त्यांचा प्रभाव नेमका कसा राहील?
या मतदारसंघामध्ये भाजपाचे नेते नंदकिशोरजी मुंदडा यांनी त्यांचा गड आणि गट शाबूत ठेवल्याने त्यांना या निवडणुकीत निश्चितच फायदा होणार असल्याचे चित्रही दिसून येत आहे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गाजावाजा करून स्वतःची उमेदवारी दाखल करण्याच्या तयारीत आणि त्याच्यानंतर अचानक बदललेलं वातावरण, या सगळ्या गोष्टीमुळं संगीता ठोंबरे त्यावेळेस चर्चेत होत्या. आत्ताच्या या निवडणुकीमध्ये तुमच्या केजच्या नेत्या म्हणून नेमका त्यांचा प्रभाव कसा राहील?
स्थानिक नेत्यामध्ये इथल्या स्थानिक माजी आमदार जे होत्या संगीताताई ठोंबरे यांनी त्यांचं वर्चस्व हातानं हे करून घेतलं. केज मतदारसंघामध्ये त्यांची असलेली पकड आणि त्यांना मानणारा वर्ग त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर तो त्यांच्यापासून दुरावला आहे. त्यांना जे लोकांनी मदत केली ते त्यांच्यापासून अलिप्त झाले, त्यामुळे त्यांची भूमिका या निवडणुकीत एकला चिलोरीची आहे. त्यामुळे त्या जिथे जातील त्याचा दुष्परिणाम मात्र शरदचंद्रजी पवार या गटाला निश्चितच भोगावा लागेल.
गेवराईच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मात्र ओबीसी मराठा हे राजकारण चालेल असं दिसतंय. माजलगावमध्ये तर हे उघड उघड कोण आपल्या फेवरमधील याच्यासाठीचे प्रयत्न चालू आहेत. नेमकं केज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध बंजारा ओबीसी असं जरी म्हणलं तरी चालेल, हा जो आरक्षणाचा वाद आहे त्याचा नेमका परिणाम कसा होईल?
राजकीय क्षेत्रातील आरक्षणामध्ये या निवडणुकीवर काही फारसा परिणाम होईल असं वाटत नाही, कारण यामध्ये भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे साहेब यांना मानणारा मतदारसंघ यामध्ये असल्याने मराठा वर्सेस वंजारा हा तात्पुरता वाद या येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसणार नाही. भाजपाने केलेल्या विकासात्मक कामाचा फायदा आणि देवेंद्र फडणवीस यांनी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला दिलेले आरक्षण गॅजेट लागू केल्याचा याचा फायदा मात्र निश्चित भाजपाला होईल हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे आ मराठा वंजारा हा वाद जरी दिसत असला वरून वरून तरी याचा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर काही परिणाम होण्याचे चित्र मात्र दिसून येत नाहीत.
दीपक, खासदार बजरंग सोनवणे हे आता स्वतःच्या पुत्रासाठी पण इसुबडगावमधून उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत. हे जरी असलं तरी नेमकं पूर्ण kaij panchayat samiti जिल्हा परिषदमध्ये खासदार बजरंग सोनवणेचा किती प्रभाव राहील?
बीड जिल्ह्याचे खासदार यांचा केज मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर फारसा परिणाम होईल असे काही चित्र दिसून येत नाही. बजरंग सोनवणे यांनी ज्या ज्या मतदार जिल्हा परिषद निवडणुका ज्या ज्या मतदारसंघात निवडल्या त्या त्या मतदारसंघातील मतदार त्यांच्यावर नाराजी व्यक्त करीत असल्याने त्यांचा केज मतदारसंघातील केज तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर त्यांच्या कर्तृत्वाचा काही फारसा उपयोग होईल असे चित्र मात्र दिसून येत नाही.
धन्यवाद दीपक, खूप परखड आणि रोखठोक प्रतिक्रिया दिल्याबद्दल. जेव्हा निवडणुका जाहीर होतील, फॉर्म भरले जातील, त्याच्यानंतर मात्र आम्ही परत एकदा केज मतदारसंघात जाऊ. जनता आणि नेते यांना सगळ्यांना एकत्र करून चर्चासत्र पण आम्ही त्या ठिकाणी आयोजित करू. हे झालं केज मतदारसंघाबद्दल. पुढचा व्हिडिओ आपण धारूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नेमकं काय चित्र आहे आणि धारूर नगरपालिकेमध्ये नेमकं काय होणार आहे याच्याबद्दलचं विश्लेषण करणारा एक व्हिडिओ आपल्या समोर घेऊन येत आहोत. नमस्कार.